माजी केंद्रीय मंत्री आणि झारखंडचे माजी मुख्यमंत्री शिबू सोरेन यांचं 4 ऑगस्ट 2025 रोजी वयाच्या 81व्या वर्षी निधन झालं. आदिवासी चळवळीला राष्ट्रीय स्तरावर पोहोचवण्यात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. Dishom Guru या टोपण नावाने त्यांची ओळख होती. नमस्कार, मी समृद्धी, Infinity Academy या चॅनलमध्ये आपलं स्वागत. दिवंगत माजी मंत्री शिबू सोरेन हे झारखंड मुक्ती मोर्चाचे संस्थापक होते. 3 वेळा झारखंडचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं. बिहार राज्याचा दक्षिणेकडील भाग वेगळा करून झारखंड या स्वतंत्र राज्याच्या निर्मितीमध्ये त्यांनी मोलाची भूमिका बजावली होती. 15 नोव्हेंबर 2000 रोजी भारतीय गणराज्यातील 28वे राज्य म्हणून झारखंड अस्तित्वात आले. हिंदी आणि संथाली या झारखंडच्या राज्यभाषा असून इथे असलेली मुबलक खनिज संपत्ती आणि वने हे या राज्याचं वैशिष्ट्य आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Infinity Academy या चॅनलला फॉलो करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.